माझ्या सर्व गिरणी कामगार वारस बंधू भगिनी यांना नमस्कार. मुंबईमधील पहिलं 14 दिवस चाललेलं गिरणी कामगारांचं आंदोलन म्हणून आपण नक्कीच ते सर्वांनी यशस्वी केलं. शासकीय व्यवस्थेकडून, प्रशासकीय व्यवस्थेकडून नक्कीच त्याला कुठेतरी दुर्लक्षित करण्यात आलं, परंतु सामाजिक दृष्टिकोनातून असेल, गिरणी कामगारांच्या चळवळीतलं हे पहिलं आंदोलन होतं जे मुंबईत सलग 14 दिवस आपण करून दाखवलं आणि ते यशस्वी करण्यामागे नक्कीच आपणा सर्वांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. कदाचित मी असेन किंवा गोसावी साहेब असतील, नक्कीच एक प्रतिनिधित्व म्हणून तिथे जरी उपोषणाला बसलो होतो असलो तरी आपण सर्वजणांचा तो लढा होता आणि आपण सर्वांनी मिळून ताकदीनिशी तो लढला. अजून जर कामगारांची संख्या आली असती तर नक्कीच ते त्या लढ्याचं कदाचित एक रूपांतर भव्य अशा एक संघर्षामध्ये नक्कीच होऊ शकलं असतं. कामगारांची इच्छा होती, परंतु तरीसुद्धा काही लोकांनी त्याला अडवणूक करणं, कामगारांची जाऊ नये असं खूप प्रकार, त्यावर आपल्याला आता कदाचित बोलणं योग्य ठरणार नाही, वेळ आल्यावर नक्कीच बोलू. एकंदरीत 14 दिवस जो काय आपण सर्वांनी मिळून संघर्ष केला प्रशासनाच्या विरोधात किंवा ह्या दंडीलशाही किंवा हुकुमशाही सरकारच्या विरोधात, नक्कीच त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानेन. एक लोकशाही म्हणून जे काही कर्तव्य पार पाडावी लागतात सत्ताधाऱ्यांनी, नक्कीच ती कुठेतरी शिंदे सरकार किंवा आपण ज्याला युती सरकार म्हणू त्यांच्याकडून कुठेही ती लोकशाही जपण्याचा किंवा ती लोकशाही जिवंत आहे याचं कुठेही प्रदर्शन किंवा कुठेही ते दिसलं नाही की लोकशाही मार्गाने हा देश चाललाय किंवा महाराष्ट्र चाललाय. 14 दिवस गिरणी कामगार स्वतः रस्त्यावर झोपून होता. साधं जर प्रशासकीय व्यवस्था एक शासना दरबारातून एखादा माणूस फक्त तुमच्या मागण्या काय ह्याचीही विचारपूस करायला येत नसेल तर नक्कीच ते दुर्दैव आहे आणि नक्कीच त्या सर्वाचा आपण एक आढावा नक्कीच घेऊन पुढचं पाऊल उचलणारच आहोत. कारण उपस्थित ज्या काही 7-8 संघटना सर्वांनी जो पाठिंबा दिला होता त्यांनी सर्वांनी एक मताने जाहीर केलेलं आहे की गणपतीनंतर एक सभा घेऊन किंवा तशी विचारधारा एकत्रित विचार करून येणाऱ्या काळात आपण तसा ठोस निर्णय घेऊ की अजून पुढे काय करता येईल, अजून निर्णायक काय करता येईल. परंतु एकंदरीत आपण जो काय सर्वांनी संघर्ष केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा, कदाचित कालच हा व्हिडिओ मी बनवून टाकणार होतो माझ्या सर्व गिरणी कामगार वारसांसाठी. त्यामध्ये खूप सारे असे आहेत की ज्यांनी खूपच मेहनत घेतली. मग त्यामध्ये विलास कासार असतील, ज्यांनी मुलीचा एक लग्नातील एक विधी बाजूला ठेवून सुद्धा या आंदोलनामध्ये प्रकर्षाने सहभाग घेतला. कोल्हापूरचे संभाजी नलगे असतील, एन्जिओग्राफी होऊन सुद्धा तो माणूस तीन तीनदा इथे मुंबईला येऊन पुन्हा औषध घेण्यासाठी कोल्हापूरला गेला, पुन्हा मुंबईला आला, अशी माणसं आहेत. मधुकर साठे असतील, श्याम कबाडी असतील, ह्या सर्वांनी खूप मेहनत घेतली. आणि त्याचबरोबर तिथे 14चे 14 दिवस असणारे उत्तम शिंदे, ज्यांचं वय आज 65 ते 70 वर्ष वय आहे आणि तरीसुद्धा ते, आणि त्यांनी तर निर्धारच केला होता की जोपर्यंत मंडप निघत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही. म्हणजे अशी काय माणसं आहेत. नथू सराटे आहेत, खूप आहेत, पुन्हा आपले शिंदे आहेत सातारचे, खूप साऱ्या माणसांनी, म्हणजे नाव घेतली तर कमी पडतील अशी लोक आहेत की ज्यांनी खूप मेहनत घेतली तिथे राहून. त्याचबरोबर श्रमिक संघटना, संपूर्ण श्रमिक संघटनेचंही खूप मोठं योगदान या संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यामागे होतं. विजय कुलकर्णी साहेब तो स्वतः लक्ष देऊन त्या गोष्टीवर होते. त्याचबरोबर आमचे निंबाळकर साहेब असतील, बबन मोरे साहेब असतील, बाळ खवणेकर साहेब आहेत. म्हणजे ह्या सगळ्यांनी ज्या ज्या संघटनांनी, कोल्हापूरच्या आमची गिरणी कामगार वारस बहुउद्देशीय सेवा संस्था असेल किंवा स्वदेशी मिल लढाऊ कामगार असतील, बॉम्बे डाईंचे गोपाळ शेलार यांच्या नेतृत्वात काम करणारे कामगार असतील, सर्वांनीच ज्या ज्या पद्धतीने, आणि विशेष म्हणजे साताऱ्याचे अशोक रेवाळे, या सगळ्यांनी खूप सर्वांनी एकंदरीत एक ताकद लावून मात्र लढा लढला होता. आणि तो कुठेतरी नक्कीच त्याचं यश आहे की आपण सर्वांनी एक 14 दिवस संघर्ष आजच्या म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातला एक संघर्ष करून दाखवला की मुंबईमध्ये सलग 14 दिवस रात्रंदिवस संघर्ष गिरणी कामगारांचा झाला. ठीक आहे, शासनाने त्याला कदाचित दुर्लक्षित केलं आणि ही हुकुमशाहीच्या विरोधात नक्कीच आपण संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात तसा एक निर्णय घेणारच आहोत की ह्या हुकुमशाहीला कुठेतरी आता थांबवलं पाहिजे, ह्या हुकुमशाहीला कुठेतरी संपवलं पाहिजे.